नमस्कार, मी आज बनवणार आहे फरसबीची भाजी. त्यासाठी इथे मी पाव किलो फरसबी घेतली आहे. फरसबीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. आता फरसबी मी धुवून घेते. फरसबीची भाजी करायला मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईत मी तेल टाकते. तेल गरम झालं आहे. आता मी मोहरी टाकते. मोहरी तडतडली आहे. आता मी चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकते ठेचलेल्या. आता मी बारीक चिरलेला कांदा टाकते. चार पाच कढीपत्त्याची पानं टाकते. चार पाच हिरव्या मिरच्या टाकते. हिंग टाकते. हळद टाकते. टोमॅटो टाकते. कोथिंबीर टाकते. आता मी फरसबी टाकते. मीठ टाकते. भाजी तेलात चांगली परतून घेते. आता मी पाणी टाकते एक ग्लास. आता मी झाकण ठेवून उकळी काढून घेते. आता मी फरसबी शिजली आहे का बघून घेते. फरसबी शिजली आहे. आता मी एक वाटी शेंगदाण्याचा कूट घालते. आता मी पाव चमचा गोडा मसाला टाकते. परत मिक्स करून घेते. आणि ही माझी तयार झाली फरसबीची भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.